हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला तुळशीबागेत घेऊन आलेली आहे. तुळशीबागेमध्ये आपली जी mahatma fule mandai मंडई आहे <clears throat> तिथं घेऊन आलेली आहे. mahatma fule मंडईच्या समोर आपल्याला दगडापासून बनवलेल्या वस्तू पाहायला मिळणार आहे. तर ते कलेक्शन दाखवण्यासाठी आज मी तुम्हाला इथं घेऊन आलेले आहे. फार सुंदर सुंदर पाटे, वरवंटे, दगडी दिवे, जातं वगैरे तुम्हाला सर्व काही पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, कारण खूप सुंदर सुंदर छान छान वस्तू अशा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तेही तुम्हाला प्राईससुद्धा कळणार आहे की ती किती रुपयाला ती वस्तू मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आज आपण इथं दगडापासून बनवणाऱ्या बनवलेल्या वस्तूंचं वस्तू कशा आहेत ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. आज त्याचा व्हिडिओ मी काढण्यासाठी तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर इथं ह्या मावशी बसलेल्या आहेत. मावशी नमस्कार, तुमचे नाव सांगा
कल्पना गणपत धोत्रे.
आणि तुम्ही हा आपण माल कुठनं भरतो आपण हा सगळा?
माल आणतो कोल्हापूर, सांगली, मिरज, केरळ.
हा, अच्छा,
हा, लांबन माल मागावा लागतंय.
हो का. आणि मग हे आता ह्या याच्यात घेतात का, म्हणजे लोक घेतात असं हे सगळं जाते दगडाची वस्तू?
हा. हो, घेतात ना लोक. लागणारी वस्तू लागते लग्नाला, पूजाला.
हा, अच्छा,
चवीचं असतं दगडामध्ये वाटून खाल्लेलं, चवीचा मसाला असतंय.
हा हा,
मिक्सरचं काय चव लागत नाही.
हो,
वाटून खाल्लेली भाजी तोंडाला चव असते.
हा,
दगडापासून वाटलेलं चांगलं असतं.
चांगलं असतं म्हणून लोक आजकाल हे घ्यायला लागलेत.
लोक हो घ्या लागल्यात.
अच्छा, तर मग मला एक एक करून आता वस्तू सांगा आणि त्याची प्राइस सांगा, म्हणजे किंमत काय आहे ते सांगा.
आता सगळं लग्नाचं सेट आहे सतराशे रुपयाला. त्यात छोटा पाटा, छोट जात, छोटा खलबत्ता, छोट तुळस, चूल आणि पाच वस्तू सतराशे रुपयाला आहे.
हा हा, अच्छा, सतराशे रुपयात आम्हाला बघायला मिळेल ना ते पाच वस्तू काय काय येईल, म्हणजे तुम्ही दाखवाल ना मला?
हा, बघायला मिळेल ना, मिळेल बघायला.
मला आता याची एक एक करून दाखवा असं.
धरा हे एक, हे बघा हे जात,
नाही, तुम्हीच दाखवा तुमच्या हाताने असं. हा
हे बघा हे पाटा
हा,
आणि हे तुळस
तुळस,
आणि हे चूल.
चूल, हा, अच्छा, हा वाला, हा वाला का?
हे बघा, आणि ते छोटा खलबत्ता घ्या. हा, एकदम छोटा. हा,
अच्छा,
हे सगळं पाच वस्तू सतराशे रुपयाला येते.
सतराशे रुपयाला.
हा हा
ओके. आणि त्याच्यानंतर मग आता मला हे एक एक करून दाखवा असं, याची प्राइस सांगा काय.
हा. आता एक एक वस्तू हे साडेचारशे ला आहे.
हा
आ तुळस बी साडेचारशे ला आहे.
हा,
हा, चूल साडेचारशे ला आहे.
ओके,
हा, ते दगडी दिवा दे.
हा हा, दगडी दिवा
हा दगडी दिवा साडेतीनशे ला आहे.
साडेतीनशे रुपये.
हो, साडेतीनशे.
ओके. आणि ही पिंड आता
नंदी पिंड साडेसातशे रुपये जोडी.
साडेसातशे रुपये नंदी.
पिंड पिंड हा नंदी.
ओके,
हा, हे साडेसातशे रुपये जोडी.
साडेसातशे रुपये जोडी.
हा, नंदी आणि पिंड.
हा, आणि हे जे जातं फार सुबक आहे, हे काय याची काय प्राइस आहे जात्याची?
हा, ते हळद बिळद सगळं दळायचं आहे.
हा,
त्याचे अडीच हजार सांगून दोन हजारला देतो.
दोन हजार रुपयाला देता.
हा, खुट्टा बिट्टा सगळं आहे त्याला.
हा का?
खुट्टा बिट्टा सगळं बसवलेलं आहे. नेलं नेलं दळायचं.
अच्छा. आणि
हा, हे मोठा खलबत्ता नऊशेला आहे.
नऊशे रुपये हे वाले.
हा, हे हाताचं दगड आहे. हा, आणि हे मशीननी बनवलेलं आहे.
हा,
आणि ते एकदम मध्यम आकाराचा सातशे रुपयाला आहे.
अच्छा, हा गोलवाला.
हा, हे गोलवाला बी नऊशेला आहे, मोठा आहे.
आणि हे जे हे वाले आहे ते?
ते सातशे रुपयाला आहे.
अच्छा. आणि हे पाटा वरवंटा?
ते पाटा मध्यम आकाराचा नऊशेला आहे, मोठ्या साईजाचा बाराशेला आहे.
अच्छा, याच्यात मोठी साईज पण आहे आपल्याकडे.
हा, हे बघितलंय मोठी साईज
अच्छा,
बाराशेला आहे. ते छोटा खलबत्ता दोनशेला आहे. हा, दोनशेला आहे.
दोनशे रुपयाला.
हा, आणि ते जेवण ते मध्यम आकाराचं साडे ते साडेपाचशेला आहे, ते साडेतीनशेला आहे.
हा हा का?
हे साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये.
हो, ते साडेतीनशे.
ओके. आणि हा छोटा? अच्छा. आणि हे मोठे मोठे पण आहेत ना इकडं?
मोठे ते नऊशेला आहे.
नऊशे रुपये.
हा, नऊशेला आहे. हे पोळपाट साडेचारशेला आहे.
कसला आहे तो?
मार्बलचा आहे.
मार्बलचा आहे पूर्ण.
हो, चपाती पोळ्या छान होत्या.
अच्छा.
हा, मार्बलचं पोळपाट आहे.
हा.
आता हे कपडे धुवायचं दगड आहे.
अच्छा.
हे बघा, हे कपडे धुवायचं दगड आहे.
हा,
हे सातशे रुपयाला आहे.
सातशे रुपयाला आहे.
हो, कपडे धुवायचा.
मग याच्यात मोठं पण आहे.
हे जेवण मोठा बाराशेला आहे.
बाराशे रुपयाला.
हा,
अच्छा. मग पाटा आपल्याला मोठे पण पाटे भेटतात.
मोठा पण आहे ना पाटा, मोठा पण पाटा आहे. हे बघा, हा बाराशे वाला आहे. हे बघा, एकदम मोठी साईज, हा बाराशेला आहे.
बाराशे रुपयाला.
बाराशे रुपयाला पाटावरून.
अच्छा. म्हणजे तुम्ही इथं साहित्य बनवून पण देता की फक्त रेडीमेड घेऊन येता सगळं?
नाही ना, आम्ही सगळे इथं काय दगड मिळत नाही, लांबनच दगड येतोय ना.
हा हा.
मग तयारच माल आणतो एकदम, असं साठ हजार सत्तर हजारचा माल एकदमच आणतो.
अच्छा. हा हा
मग आपण कुणाकडे तरी पैसे काढायचे, ते थोडे थोडे करून आपलं फेड करायचं.
हा. अच्छा.
हा हा, लोन काढून.
म्हणजे अगोदर लोन काढून तुम्ही माल भरता,
हा, मग आपलं थोडं थोडं भांडवल द्यायचं त्यांचं.
भांडवल हळूहळू फेडत राहायचं ते.
हा, फेडत राहायचं.
अच्छा. आणि हे छोटा पाटा वरवंटा हे जे छोटस आहे ते
ते नुसतं सिंगल घेतलं तर साडेतीनशेला आहे.
कुठला?
छोटा, हा छोटा साईज.
अच्छा, हे साडेतीनशे रुपयाला आहे.
हा हा, साडेतीनशेला आहे.
हा, तर मग इथं आल्यावर कमी जास्त करून भेटतं काही की त्याच प्राइस मध्ये आपल्याला सगळं भेटतं?
कमी जास्त करून तीनशे रुपये होते लास्ट.
नाही नाही, बाकी सगळ्या वस्तूंचं
हो हो, कमी जास्त करून देतो, तसं गिराकाला परत नाही पाठवत.
नाही ना?
नाही, कमी जास्त करून दे.
हा, तेच ना, म्हणजे लोक लांबून लांबून व्हिडिओ बघून येतात.
हो हो, लांबून लांबून येतात, कमी जास्त करून देणार.
हा. अच्छा.
हा, देणार.
एकदम मस्त असं सर्व वस्तू कशा फार छान आहेत, सुंदर आकार पण मस्त आहे. पण याच्यात हे वापरायचं कसं मावशी?
वापरायचं कसं, जरा तेल हळद मीठ लावून रातभर ठेवायचं.
हा
उद्या सकाळी भाजीचा काड्या किंवा थोडं तांदूळ वाटून धुवून काढून वाटू शकता लगेच दुसऱ्या दिवशी.
हा. अच्छा.
म्हणजे आधी तांदूळ वाटून घ्यायचे त्याचं.
हा, ते टाकीचं मैला सर्व निघून जाते, मग स्वच्छ एकदम काळा होत आहे ते.
हा. अच्छा, अजून काय काय भेटतं आपल्याला दगडांमध्ये? काय काय वस्तू भेटतात?
दगडांमध्ये आता सगळे वस्तू आहे, दिवा आहे, नंदी आहे, पिंड आहे, जात आहे, छोट आहे, मोठं आहे, पाटा पण छोटा आहे, मोठा आहे, सगळे साईज आहे, सगळ्या वस्तू आहे.
हा.
सगळं नंदी, पिंड, पाटा, खलबत्ता वडीच्या आकाराचा.
हा, या छोट्या छोट्या पाट्याची काय किंमत आहे या?
ते वरवंटा पाटा नऊशेला आहे.
नऊशे रुपयाला.
हो, त्याच्या मागचा ते अकराशेला आहे.
आणि त्याच्या मागचा जो आहे हा तो, हे जात मला फारच आवडलं, फार सुंदर जात आहे.
हा, ते दोन हजारच आहे लास्ट.
दोन हजाराचं आहे.
हा,
कमी करून किती पर्यंत भेटणार तरी आपल्या?
कमी करून तरी जास्त म्हणजे कमी होत आहे सतराशे रुपये लास्ट. तीन हा तीनशे रुपये कमी होत आहे.
सतराशे रुपये लाख. हा का? आणि हे जे मोठं हे काय जात बघ,
हे मोठं जात हे सातशेला आहे, त्याच्याहून म्हणजे हा हे सातशे रुपयाला आहे.
सातशे रुपयाचे फिरतंय का?
असं दळायला पण हळद बिळद सगळं होतंय.
अच्छा, छोट एकदम शॉर्टकट.
हो हो,
तो याच्यावरचा दांडा पण निघतो त्याचा, पॅक केलेला आहे.
दांडा निघत नाही, ते पॅक आहे. हो, पॅक केलेलं आहे, निघत नाही दांडा.
अच्छा, आणि हे जे छोटे आहेत जाते त्यांचे हे हे पण फिरतात का?
हा, ते पण फिरतय छान, सगळं फिरायसारखंच आहे, दळायजोगच आहे.
हा का?
खुटा बिटा सगळं असतं त्याला.
हा हा,
हा, दळायच्या म्हणजे लग्नाला वगैरे पूजा करायला मोठं सगळ्याच वगैरे छोटं घेऊन जात्यात.
पूजा करायला. हा, छोट घेऊन जातात.
हा, ठेवायला जागा वगैरे नसतंय म्हणून आपलं साधारण मार्गासाठी नेत्यात पूजा करायसाठी लग्नाला वस्तू.
हा. हो. आणि तुम तुमचा ऍड्रेस सांगा, तुम्ही कुठं बसताय ते सांगा.
mahatma fule mandai, मंडईच्या शे चौकीच्या पोलीस चौकीच्या शेजारी हा बसतो.
हा, शेजारी.
आता चाळीस वर्ष झाले इथं दुकान आहे आमचं.
चाळीस वर्ष झालं.
हो, चाळीस वर्ष झाले दुकान.
अच्छा, ठीक आहे. बाकी आपल्याला नंदीची साईज एवढी लहान म्हणजे, हा, अच्छा, म्हणजे ह्या साईज मध्ये भेटतात की असे मोठ्याला पण भेटतात?
लहान पण आहे, ते लहान आहे, मग ही लहान आहे. हा हा, हे बघा, ही मोठी साईज आहे.
नाही नाही, याच्यापेक्षा मोठी साईज पण भेटते का? एवढेच भेटतात आपल्याला?
मोठी साईज भेटतंय पण ते ऑर्डर घ्यावं लागतंय.
आणि चुलीची साईज एवढीच भेटते?
हा, चुलीची साईज एवढंच आहे.
अच्छा, म्हणजे लहानच भेटतात, म्हणजे याच्यापेक्षा मोठ्या भेटत, कारण लोक वास्तुशांती वगैरे असल्यावर नेतात ना,
हो, मोठी मोठं नाही. हा, मग वास्तुक शांतीला ते पूजा करायचंच लागे, पूजासाठी घेऊन जातात.
तेवढीच नेतात म्हणजे.
हो, एवढंच नेतात. मग ते जास्त मोठं असलं तर ते मातीचं घेऊन जातात कुणाला. हा, आवड मातीचं घेऊन.
हा, अच्छा,
हे अडीच हजार सांगून लास्ट भाव दोन हजारचा जात आहे, दोन हजारापर्यंत.
दोन हजारापर्यंत हे. आणि यावर डिझाईन म्हणजे पुटा वगैरे सगळं भेटतो ना आपल्याकडं?
सगळं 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 बसवलेलं आहे. लोखंडी कुटा, वरचा दांडा सगळं देणार.
अच्छा, ओके.
नेल्या नेल्या दळायचं, कशाचा खर्च नाही.
याला पण अगोदर धान्य दळावं लागत असेल ना?
हो हो, त्याला पण दळावं लागतं.
अच्छा
हा, ते मोठं तीन हजार सांगून अडीच हजारला देतो.
अच्छा, अडीच हजाराचं हे मोठं, सगळ्यात मोठं आपल्याकडे हेच जातं फक्त.
हा, तीन हजार सगळ्यात मोठी साईज आहे.
अच्छा, याच्यापेक्षा मोठं भेटत नाही.
नाही, याच्यापेक्षा मोठं घेतच नाही तर.
अच्छा, हा, एवढंच घेतात.
हा, आता दोघी तिघी बाया कोण दळणार आहेत?
हा,
हा, याच्यापेक्षा पण मोठं साईज आहे.
हा.
कुणाला मोठं आवडलं तर मोठा आणून देतो आपण.
अच्छा, तुम्ही आ- म्हणजे मोठा अस- लागत असेल तर आणून पण देता.
आणून देतो, हो, आणून देतो.
आणि पाट्याची सगळ्यात मोठी साईज काय भेटते आपल्याकडे?
सगळ्यात मोठी साईज बाराशेला आहे.
बाराशे रुपयाला.
हा.
म्हणजे ती जे तुमच्या पाठीमागं आहे ते बाराशे सगळ्यात मोठं.
हा, ते सगळ्यात मोठी साईज आहे. हा, त्याच्यापेक्षा मोठा हवंय तर आपला ऑर्डर घेऊन द्यायचं.
त्याच्यापेक्षा मोठा जात भेटत नाही. अच्छा, ऑर्डर घेऊन तुम्ही आणून देता.
हा, आणून देतो.
दगडापासून बनवलेल्या फार सुंदर अशा तुम्हाला वस्तू दाखवण्याचा आज मी प्रयत्न केलेला आहे. तुळशीबागेमध्ये mahatma fule mandai जी आहे त्याच्या अपोजिट साईडला या आजी रोडवर बसलेल्या असतात. तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. खूप योग्य भावात तुम्हाला ही आजी जमून पण देईल, त्यामुळे नक्की त्यांच्याकडे खरेदीसाठी जावा. आणि आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. Thank you.